ताई नमस्कार. हा माईक घ्या ना. मग एक दोन शब्द बोलायचे आहेत मला तुम्हाला. मी आत्ताच सरांशी बोललोय आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या असोसिएशन मार्फत, सोसायटी मार्फत वारकऱ्यांची सेवा करतो आहोत, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना मेडिसिन्स देतो. आता तुम्ही या माऊलींचे मसाज करून देत आहात. सो काय वाटतं तुम्हाला आणि कशा पद्धतीचं हे काम आहे? मला वाटतं तुम्ही प्रॅक्टिस देखील करत असाल किंवा मेडिसिन किंवा मेडिकल क्षेत्राशी निगडीत असाल.
हां, आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्ही ॲटलिस्ट हे जरा काही त्यांची सेवा करतो त्याच्यामध्येच भरपूर आनंद होतो आणि ही सेवा आम्हाला करायला मिळावी हे दरवर्षी याचा प्रयत्न करू.
सो काय सांगाल?
<laughs>
बरं, तुम्ही किती जण आहात आणि कशा पद्धतीने इकडे येतात वारीमध्ये?
आम्ही 35 ते 40 जण आहोत.
बर,
हां
अच्छा, चालेल. धन्यवाद. आणि अशाच पद्धतीची सेवा तुमच्याकडनं घडत राहो, माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला मिळत राहो, हीच आमच्याकडनं शुभेच्छा. Thank you, thank you so much.
हां,
तर Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Mike mike.
सगळ्यांना हे सगळं श्रेय इथंच जातं यांना.
ऐका.
काय काय सांगाल आजी, काय वाटतं तुम्हाला? तुमचा पाय दुखतोय का?
पाय दुखतोय, सगळं श्रेय इथं डॉक्टरांनाच जातंय ना. जेवढं चालतो तेवढंच त्यातलं एक बंदा रुपया जरी पुण्य झालं तरी 8 आण्यात हे डॉक्टर सामील होतात त्या पुण्याला.
हा, आता तुम्ही रुपया आणि 8 आणे 4 आणे या गोष्टी करतात.
हा, 8 हा.
इकडे किती पैसे दिलेत तुम्ही?
पुण्याला
इकडे या ताई सेवा करतात, मग ही निशुल्क सेवा, माऊलींची सेवा आहे.
काहीच नाही. हो, तीच की माऊली सेवा आहे. काय माऊलीची सेवा आहे.
हा हा, बरं, कुठून आलात तुम्ही आणि कधीपासून चालताय?
दिंडी पुंदी दहेगाव दिंडी आहे. पुंदी दहेगाव,
तालुका
पुंदी दहेगाव साताराच की. हा, पण मी नागराळची आहे, पलूस तालुक्यातली, सांगली बसली.
सातारा, म्हणजे इथलीच दिंडी आहे, सांगलीकडच्या आहात.
हा, मी एकटीच आहे.
आणि किती दिवस झाले चालत आहात तुम्ही?
चालू सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून.
पहिल्या दिवसापासून चालता, आळंदीपासून चालताय.
हा, आळंदीपासून चालतोय.
तर काय आता कधी जाणार, म्हणजे आता दिंडी सोबत असणार तुम्ही?
दिंडीसोबत चालणार, दिंडीसोबत चालणार.
धन्यवाद.
आम्ही 250 माणसं आहे आमचं.
होय का?
हा.
तर अशा पद्धतीनं हा कॅम्प इकडे लागलेला आहे. या कॅम्पमधनं सगळे डॉक्टर मंडळी या मंडळींची सेवा करत आहेत आणि अशा पद्धतीचा हा कॅम्प निश्चितच अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा सगळा प्रकार आपण या ठिकाणी बघतो आहोत. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील तुम्ही अवश्य नोंद करा. हा कॅम्प आणि या कॅम्पच्या संदर्भाने तुमच्याकडे काही तुमच्या आठवणी असतील तर त्या देखील यामध्ये मेन्शन करा. धन्यवाद. तर मंडळी, ह्या असोसिएशनतर्फे भांडूप मेडिकल्स कम्युनिटी वेलफेअर सोसायटीतर्फे हे शिबिर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि या शिबिरामध्ये ज्या पद्धतीनं औषधांची पूर्तता, त्याचबरोबर वारकऱ्यांना ज्या त्रासाला सामोरं जावं लागतं अशा वारकऱ्यांची मसाज या ठिकाणी करून दिल्या जाते आणि हे सर्व वेलफेअरचे सोसायटीचे मेंबर्स या ठिकाणी निशुल्क अशी ही सेवा या ठिकाणी देत आहेत. वारकऱ्यांच्या त्रासाला थोडंसं कमी करण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी सोसायटीकडनं केला जातो आहे. निश्चितच हे खूप महत्त्वाचं काम या ठिकाणी पार पाडलं जातं आहे. आपण नुकताच या सोसायटीच्या मंडळींकडनं या संपूर्ण उपक्रमाची माहिती देखील घेतलेली आहे आणि ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी जी माहिती दिली आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, त्या निश्चितच अतिशय महत्त्वाच्या आहे. मंडळी, आरोग्य हे वारीमध्ये बऱ्याचशा भाविकांचं हे खराब होतं. पायांचे त्रास, त्यानंतर गुडघेदुखी आणि स्किनचे डिसिजेस हे सगळ्यात जास्त असतात, अशी प्रतिक्रिया यावेळेस या मंडळींनी दिलेली आहे. असंख्य वारकरी बांधव या ठिकाणी आहेत. काही महिला डॉक्टर्स देखील या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याशी देखील आपण काही चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात.